कळवा, मुंब्रा कळवा हा जो मतदारसंघ आहे, तर या मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड आणि अजित पवार गटाचे नजीब मुल्ला या दोनमध्ये निवडणूक होते मुख्य म्हणजे, आणि त्यामध्ये सुशांत सूर्यराव हे मनसेचे हे पण आहेत. आता या मतदारसंघामध्ये 2019मध्ये एक जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयी झाले, त्यावेळेस काँग्रेस फुटलेली नव्हती आणि दीपाली सय्यद या शिवसेनेच्या होत्या, त्यांना 33,644 इतकी मतं मिळाली. तर यावेळेस हे आक्रमक असलेले जितेंद्र आव्हाड हे यावेळेस निवडून येतात की काय, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्यांनी अजित पवार गटावर मध्यंतरी पाकिटमारांचा गट असाही म्हणजे एक हल्लाबोल केला होता. तसेच त्यांच्या संदर्भामध्ये एका अभियंत्याला मध्यंतरी मारहाणीचं प्रकरणही होतं. तसे बोलायला खूप हुशार आहेत आणि सुस्पष्ट वक्ते आहेत, काम करतात वगैरे सगळे ठीक आहे. पण मुंब्रा आणि कळवा अशा दोन स्टेशनमध्ये हा मतदारसंघ विभागला आहे. एकीकडे सदन ठाणेकर आहेत आणि दुसरीकडे डोंबिवलीकर यांच्यामधील गरीब कष्टकरी वर्ग जो मुंब्रा परिसरात राहतो आणि मुस्लिम, मराठी, उत्तर भारतीय असे बहुभाषिक व धार्मिक मतदार या मतदारसंघामध्ये आहेत. आता मुंब्र्यातील मुस्लिम मताच्या आधारे आव्हाड हे यापूर्वी विजयी होत आले. शिवसेना कळव्यात मतं घ्यायची आणि आव्हाड यांच्या शक्ती स्थळावर हल्ला करण्याचा प्रयत्न अजित गटाने केला होता. परंतु आव्हाड यांचा मुस्लिम मतदारसंघातील जनसंपर्क दांडगा आहे. या समाजाकरता त्यांनी खूप मोठमोठे कामं केलेले. त्यांचा संपर्क बघता हे जे मूल्य आहेत नजीब यांना विजय प्राप्त करण्यासाठी चांगलेच कष्ट घ्यावे लागतील. पण जितेंद्र आव्हाड हेच परत निवडून येण्याची शक्यता आहे, कारण शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू आहेत आणि जितेंद्र आव्हाड हे यंदा चौकार मारण्याची शक्यता आहे. आव्हाड यांची जी मुस्लिम व्होट बँक आहे ती फोडण्यासाठीच यांनी अजित पवार यांनी मुल्ला यांना रिंगणात उठवलेलं आहे. अर्थात हे नजीब मुल्ला यांचं काय कार्य आहे, कशा पद्धतीचं आहे, हे देखील लोकांना आता बघावे लागेल. तरी आव्हाड यांचं कळवातील आमदार या मुलांना किती मतं देतात त्यावर त्यांचं भवितव्य अवलंबून आहे. आणि आव्हाड यांनी या मुंब्रा कळव्यातून सलग तीनदा विजय प्राप्त केला आणि यापूर्वी ते शिवसेनेबरोबर लढत होते, परंतु आता शरद पवार गट आणि अजित पवार गट म्हणजे राष्ट्रवादीमध्येच ही निवडणूक होणार आहे. आता त्यानंतर जे तिसरं जे आहे सुशांत सूर्यराव, तर हे मनसेचे आलेले आहेत आणि हे पण चांगली मतं मिळवू शकतात. त्यामुळं जितेंद्र आव्हाडाची जी मतं ती मतपेटीतली ती कमी होण्याची शक्यता असते किंवा नाही हे काही नक्कीच आज सांगता येत नाही. पण या मतदारसंघामध्ये 60% मुस्लिम मुंब्र्यामध्ये आणि 40% इतर भाषिक लोक आहेत. कळव्यात मराठी टक्क्याबरोबरच उत्तर भारतीय मतदार येथे सर्वात जास्त आहेत. मग कळव्यातील शिंदे सेना आणि भाजपचा मराठी मतदार घड्याळ हे चिन्ह व मुल्ला यांना स्वीकारणार का, हे महायुतीसमोरील अडचण आहे. उत्तर भारतीय मतदार मुंबईत ते भाजप बरोबर आहेत, पण येथे ते परत जितेंद्र आव्हाड यांच्याबरोबर आहेत. त्यामुळं यावेळेस जितेंद्र आव्हाडाची शक्यता खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. पण येथे एक मुंबईतले जी महत्त्वाचे प्रश्न आहेत तेच आहेत की ज्या जुन्या धोकादायक इमारती आहे तर त्या पाडून त्या लोकांना काही सहकार्य करून नवीन इमारती बांधण्यासाठी सहकार्य किंवा कर्ज देणे किंवा मदत देणे वगैरे तो एक भाग येतो. त्यानंतर येथे पाण्याची जी समस्या आहे ती एक महत्त्वाची आहे की येथे पाणी एक चांगल्या पद्धतीने लोकांना नळाला व्यवस्थितपणे आलं पाहिजे, स्वच्छ आणि व्यवस्थितपणे पूर्ण पाणी मिळालं पाहिजे, हा एक भाग तेथे मध्ये आहे. त्यानंतर येथे चांगलं हॉस्पिटलची एक गरज आहे की मुंब्रा आणि कळवा या भागात एक सर्वांना मोफत असं जे हॉस्पिटल असेल की जे जे सारखं जे जे रुग्णालय मुंबईत अशा पद्धतीचं एक मोठं हॉस्पिटल केलं तर आरोग्याची समस्या या सर्वसामान्य गरीब लोकांची, मोठ्या लोकांची होऊ शकते. तो एक महत्त्वाचा भाग आहे. आणि यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे अनधिकृत बांधकामाचा. हे आमदार कुठं असतात, कुठं पाहतात का त्या अनधिकृत बांधकामवाल्याला एक अभय देतात, हा काही प्रश्न सुटत नाही आणि ही अनधिकृत बांधकामे काही संपत नाहीत. म्हणजे हाच मुद्दा इतर अनेक काही मतदारसंघामध्ये आहे. त्यानंतर अतिक्रमण हा जो भाग मुद्दा आहे, म्हणजे महत्त्वाचा मुद्दा, तोही या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त आहे. अतिक्रमण वाढतात, त्याच्यानंतर एक बांधकामं वाढतात, लोक कुठले कुठले इथे येतात राहायला. तर हे मतदारसंघातले जे मुद्दे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. तर त्या मुद्द्यावर जर समजा या जितेंद्र आव्हाड यांनी काम केलेलं असलं तर त्यांना 100% मतं मिळण्याची शक्यता आहे. अन्यथा जे निवडणुकीमध्ये फंडे जे वापरतात की आज प्रत्येक नाक्या नाक्यावर आणि प्रत्येक रस्त्यावर कोट्यावधीची रक्कम, कोट्यावधीचे दागिने, कोट्यावधीचे भांडी, कोट्यावधीच्या साड्या, कोट्यावधीचे किट्स, विविध आपले नावं फोटो छापून फिरताना दिसतात. हे कुठल्या कुठल्या मतदारसंघात जातात आणि यांचं वाटप कुठं कुठं होतं हे अद्यापपर्यंत काय सांगणं मुश्किल झालेलं आहे. परंतु हे बाहेर पकडतात. पण यावेळेस मतदारसंघामध्ये हे जे जाणारे जी रसद होती ती यंदा कमी झालेली आहे असं तरी वाटतं, मतदारापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. तरीही लोक एक वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करत असतात. आताच एक पुण्यातल्या आमदाराला सांगितलं, का रे बाबा तू ऑनलाईन का व्यवहार केलेला नाही आहे, तुझे तर ऑनलाईन व्यवहार एकही दिसत नाही, म्हणजे सगळे 2 नंबरचे व्यवहार आहेत काय? तरी हाही प्रश्न त्यांनी एक उमेदवाराला विचारलेला आहे. म्हणजे तुम्हाला काय जे व्यवहार करायचे ते ऑनलाईन करा, तसं नाही आहे. त्यामुळं घरातील जे साठवून ठेवलेले पैसे असतात ते काढतात आणि वाटतात. तसं पाहिलं तर हे जे कार्यकर्त्यांना अगोदरच त्यांच्याकडे 10-10, 5-5, 20-20 लाख देऊन अगोदरच प्रत्येक भागात कार्यकर्त्यांना आपलंसं करून घेतात आणि त्या त्या भागातील मतदारांची जबाबदारी त्यांच्यावर टाकतात. तुम्ही हे मतदार कशाने वश होतील, म्हणजे धर्म, अर्थ, काम वगैरे सगळ्या ज्या बाबी असतात, म्हणजे त्यांना सामदाम दंड भेदाचं हे करून अशा पद्धतीने मतं वळवण्याचा प्रयत्न काही मतदारसंघामध्ये करत असतात. आता हे जितेंद्र आव्हाड तसं जर पाहिलं तर खूप विद्वान पण आहेत आणि चांगल्या पद्धतीचा माणूस पण आहे आणि एक व्यक्तिगत दृष्टिकोनातून जर बघितलं तर खूप अभ्यास दांडगा आहे आणि थोडंसं सत्यवादी असल्यामुळं त्यांना खोटेपणा एवढा विषय चालत नाही, त्यामुळं लोक त्यांच्या पाठीशी आहेत. हा एक महत्त्वाचा मुद्दा. त्यामुळं या आव्हाड यांना मतं देणं म्हणजे त्यांना परत निवडून येण्याची शक्यता ही लोकांच्या मनामध्ये आहे. काही लोक म्हणजे आव्हाडाला बरोबर त्यांनी जे कामं करतात ते पूर्णपणे चांगले करतात असे लोक म्हणतात. पण एक जे त्यांना 5 वर्षामध्ये जे कामं करतात ते आणि मतदारसंघाच्या समस्या वाढतच जातात. म्हणजे हे मारुतीच्या शब्दासाठी मतदारसंघाचा विकास हा चाललेला आहे. काही ठिकाणी कामं पूर्ण केले तर ते तिथपर्यंत पाणी पोहोचवलं, त्याच्या पुढे वस्ती झाली, मग ते परत पाणी पोचवा, परत एक रस्ता तयार केला तिथपर्यंत, त्याच्या पुढे वस्ती झाली तेथे रस्ते करा. म्हणजे हे जे काम हे सतत चालूच असतं, विकासाचं काम. तर यावेळेस हे आव्हाड हे यावेळेस निवडून येण्याची शक्यता जवळजवळ 90% आहे. तरी हे नजीब मुल्ला निवडून येतात की काय याची शक्यता नाकारता येत नाही, कारण एका रात्रीत मतदान फिरू शकतं, हा एक भाग आहे. आणि त्याबरोबरच हे सुशांत सूर्यराव हे मनसेचे हे किती मतं खातात यावरही या मतदारसंघाचं भवितव्य अवलंबून आहे. आमचा ATM new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ पाहून शेअर करून आपण या चॅनलला, ATM news चॅनलला सबस्क्राईब करा.